Chhatrapati Shivaji महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या भूमीत, भोर नगरीमध्ये मित्रांनो, मी श्री आपलं सहर्ष स्वागत करीत आहे. आज असा वेगळा इंट्रो देण्याचं मित्रांनो एकच कारण की आज आहे रामनवमी आणि रामनवमीच्या निमित्ताने जे काही भोरच्या राजवाड्यात जी रामनवमी साजरी केली जाते, जी काही पारंपरिक पद्धतीने रामनवमी साजरी केली जाते, त्याचेच काही ग्लिम्स किंवा त्याचेच काही व्हिडिओ, रामजन्माचे व्हिडिओ आपण या आजच्या आपल्या व्लॉगमध्ये पाहणार आहोत. हॅलो, नमस्कार, सुप्रभात मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये Shree Thoughts. आणि Shree Thoughts आज आपल्याला हा एक विशेष भाग पाहायला मिळणार आहे की ज्याच्यामध्ये रामनवमीचा व्हिडिओ आपण दाखवणार आहोत. आणि भोरच्या राजवाड्यातली रामनवमी ही संपूर्ण पंचक्रोशीत याची आख्यायिका आहे. तीनशे चारशे वर्षाची याला परंपरा आहे आणि या पारंपरिक रामजन्म सोहळ्याचे आज आपण साक्षीदार होणार आहोत. मित्रांनो, आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की चैत्र शुद्ध नवमीच्या दिवशी रामनवमी असते. याच रामनवमीचा उत्सव भोरमध्ये मोठ्या आनंदात, मोठ्या थाटात साजरा केला जातो. आपण आता व्हिडिओमध्ये पाहतोय की बारा वाजता रामजन्म साजरा केला जातो, पण त्याच्या अर्धा तास अगोदर ही पालखी आणली जाते. ती सुभाष चौकापासून ते राजवाड्यापर्यंत ही पालखी आणली जाते आणि या पालखीमध्ये आपल्याला श्रीरामांची मूर्ती पाहायला मिळते आणि त्यांची पालखीतून एक छोटेखानी मिरवणूक काढली जाते आणि ती पालखी जेव्हा राजवाड्याच्या मध्यभागी आणली जाते त्याच्यानंतर ठीक बारा वाजता हा रामजन्माचा सोहळा सुरू होतो. आणि हा सोहळा पाहण्यासाठी, हा सोहळ्याचा आनंद घेण्यासाठी भोर किंवा भोरच्या आसपासचे पंचक्रोशीतले सर्व लोक येतात आणि रामजन्म सोहळा आनंदात साजरा करतात. तोच आपण आत्ता आपल्या स्क्रीनवरती पाहतोय. संपूर्ण रोषणाईने दणाणून गेलेला हा परिसर आपल्याला पाहायला मिळतो. वेगवेगळ्या फुलांची आरास, त्याच्यानंतर खूप सुंदर असे श्रवणीय आपल्याला जे रामजन्माचं गाणं आहे, श्री राम जन्मला ग सखे राम जन्मला, या गाण्याचे आपल्याला इथं निनाद पाहायला मिळतो. तर तुतारी आणि काही पारंपरिक वाद्यांच्या स्वरूपात त्या गाण्याला सुंदर अशी चाल दिली जाते आणि या आनंदात, या जोशात, जल्लोषात रामजन्म सोहळा आनंदात साजरा केला जातो.
भगवान श्रीरामांचे चरित्र काही शब्दांमध्ये सांगायचे झाल्यास ते असे असणार आहेत आणि हे मी मुद्दामून हिंदीमध्ये सांगतोय की जेणेकरून आपले जे काही हिंदी भाषिक प्रेक्षक आहेत त्यांनासुद्धा ह्या गोष्टी समजाव्यात म्हणून. पहिलं त्यांच्या चरित्राची खासियत म्हणजे मर्यादा. भगवान राम ने मर्यादा, करुणा, दया, सत्य, सदाचार और धर्म के मार्ग पर चलकर राज किया. सहनशीलता, अयोध्या के राजा होते हुए भी उन्होंने सन्यासियों की तरह ही अपना जीवन व्यतीत किया. दयालु, उन्होंने दया कर सभी को अपनी छत्र छाया में लिया. मित्रता, उन्होंने हर जाति, हर वर्ग के लोगों के साथ मित्रता की. नेतृत्व क्षमता, वे एक कुशल प्रबंधक थे. साहस, वे निडर और साहसी भी थे. धैर्य, वो धैर्यवान भी थे. विनम्रता, वे बड़ों की आज्ञा का पालन करने वाले थे. समर्पण, वे अपने भाइयों लक्ष्मण, भरत और शत्रुघ्न के प्रति अत्यधिक प्रेम, त्याग और समर्पण रखते थे. सत्यनिष्ठा, वे हमेशा सत्य बोलने वाले थे. दृढ़ प्रतिज्ञाता, वे प्रतिज्ञा पर अटल रहने वाले थे. और सदाचारिता, वे धर्मात्मा, पुण्यात्मा और अच्छे आचरण वाले थे. ऐसे हमारे भगवान श्री राम थे. जय श्री राम. अशा या पावन सोहळ्याचे आपण साक्षीदार झालोत मित्रांनो. यापेक्षा आनंद तो दुसरा काय असू शकतो. संपूर्ण रामजन्माच्या या निनादाने हे दणाणून गेलेला भोरचा प्रसिद्ध असा राजवाडा आणि हेच ते पाळणा की जिथं आपल्याला प्रभू श्रीरामांचं आत्ताच आपण जन्मसोहळा पाहिला. जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.